हो का मैत्रिणी, आपण आज स्वॉप आपला स्वयंपाक इकडं आज आणलाय. दोन दिवस झाला आणलं, पण दोन दिवस झालं व्हिडिओच नव्हता काढला, त्यामुळं नाही बघायला भेटलं तुम्हाला. आणि आता त्या घरातलं नाही दाखव, बाहेर गेल्यावर दाखवते येईल मला. पण हो का या घरातलं असं केलं इकडं. मम्मी म्हणले सिमेंटचं वाळा नाही वाळा नाही, आज वाळलं. आणि हो का असं आहे सिमेंटचं केलंय थोडं एवढं. आणि मग इकडं बाकीचं अख्खं प्लेन करून घेतलंय, सारवून घेतलंय. आणि मम्मीने त्या बाहेर भांडी घासते ते. हो का इकडं असं मस्तपैकी प्लेन करून सगळं त्याच्यावर सारवून घेतलंय. आणि इकडं आणि इकडं गॅस ठेवलाय. आणि इकडं आपण मांडणी कट केलेली ना ती मांडली आहे. आणि पण मम्मी म्हणत होती इकडं वर काय लावायचं म्हणून एक आमच्याकडं असा पाईप शिल्लक होता, तोच असं मम्मीनं आडवा घातला इकडं. आणि मग वरती फळी मांडली आणि त्याला अशी मांडणी लटकावली आहे. आणि खाली याला काही सपोर्ट नाही आहे ना, त्यामुळे अशी वर तरंगती आहे. तर याच्यामध्ये आपण मुचकीच भांडी ठेवल्यात. आणि इकडं पिठाचं दोनच डबं, गव्हाचं आणि बाजरीचं, म्हणून दोनच डबे इथं ठेवल्यात. तर असं सगळं आता भारी वाटतं ही घर, नाहीतर लय कसं तरी वाटायचं, म्हणजे असं खड्डेही जरा चांगलं नव्हतं ना वाटत. म्हणून काय इकडं असं सिमेंटचं थोडं करून घेतलंय आणि इकडं असंही केलंय. मी दरवाजा लावलाय कारण मम्मी आणि आजी बाहेर भांडी घासतात, मग त्याचा सगळा आवाज येईल त्यामुळं. अगं तर असं वरती आपण हे ठेवलंय, असं खाली खाली ज्या वस्तू लागल्यात ना त्या मम्मीनं वरती ठेवल्यात, म्हणजे सारखं सारखं भाजीला लागणाऱ्या तेल, असा जिरे मोहरीचा डबा, कूट, लोण, तर हे सगळं असं वरती ठेवलंय. आणि इकडे एक कढई पण ठेवली. तर असं आपलं थोडक्यात म्हणायला गेलं तर नवीन किचन रूमच तयार झाली आहे. आणि हो का असं इकडं सगळं आहे असं बॅकग्राऊंड मागचं. आणि मम्मी आजी बाहेर भांडी घासते तेच. तर इकडं ठेवली कांद्याची पिशवी. इकडं हंड्याला असं मोकळं मोकळं वाटतं, आता खाली मांडणी नाही ना त्यामुळं सगळं मोकळं मोकळं वाटतंय. मग एक काय एक गॅस, एक म्हणजे अशी गॅसची टाकी, गॅस आणि दोन डबच खाली आहेत फक्त. आणि इकडं आली मम्मी, मीच येणार होते आता बाहेरून, तूच आता आली.
भांडी घास. आम्ही काय घटस्थापना केली नाही, आम्हाला सुतक असल्यामुळं आज पाच दिवस झालेत म्हणून आज भांडी घासाय काढलेत. मग आज भांडी घासायची आणि सातव्या दिवशी सहाव्या दिवशी दहावा आहे, मग आम्ही सातव्या दिवशी घट बसवणार आहे, म्हणून आज भांडी घासायची आणि मग लेपाटी धुवायची, मग बाकीचं आवरायचं.
हा हा
तोपर्यंत नेमकं दहावा दिवस होता येते असं.
हा
मग सातव्या दिवशी घटायला खंड उद्या परवा आम्ही आता भांडलेला पसारा काढणार आहे. दहावीला दहाव्या दिवशी दहावा झाला ना त्यावेळेस घटाची सहावी माळ येते, मग सातव्या माळेला घटस्थापना करणार आहे आणि इथून मागच्या माळा पुढं घालणार आहे. म्हणजे आत्ता ज्या माळा आजपासून आहेत ना त्या सातव्या दिवशीच्या पुढं घालणार आहे.
माझ्या डोळ्यालाच का खास सुटली का काय माहित ह्या रात्रीच्या धरणं.
मोबाईल बघून बघून स्वयंपाक झाला, जेवण झालं, आता भांडी उरकत आल्या, थोडी भांडी राहिल्यात.
हम्म तसं काय
तुम्ही आतमध्ये पण बघ जाऊन दाखवते तुम्हाला किती आपला पसारा आहे का बाहेर एवढी घासून
दरवाजा लावलेला भांड्यांचा आवाज येत होता म्हणून पलीकडे तेवढे घासलेत हो का, एवढी घासलेत आणि एवढी इकडं घासतीये.
हम्म, तेवढी घासून ठेवली.
हे थोडीच आहेत आणि इकडं
असा पसारा काढलाय आपल्या घरातला.
आणि ना अजून ते टिपा तीन गच्च भरल्यात. आणि ह्या पण
घासले ते वरचे झालते, बाबांचं तसं व्हायच्या आधीच झालती, आमच्या इथले बाबा जायच्या आधीच झालती, वारले त्यावेळेस त्याच्या आधीच झालती आमची ही वरची घासून झालती. मग आता ती काढणार पण नाही, नुसतं उरकायचं आपलं.
अरे आज लय खरेदी, आज खरेदी केली आणि तुम्हाला दाखवायला मम्मीला टायमिंग नाही तरी दाखवलंच थोडंफार. काय हो का इकडं भाजीपाला आणलाय आणि चपला सगळ्यांना आणल्यात.
काय नाही, भाजीपाला आणलाय, हे दोन ब्रश आणल्यात आणि चपला सर्वांना आणल्यात.
बाहेर दाखवतेच.
शिवनं दिदीनं एक एक बॉटल आणली दोघांना आणि मस्तपैकी धमाल खाऊन पिऊन आज मजात आलेली आहेत.
अशी मिसळ खाल्ली.
त्यामुळं काही नाही. हो काही असा आपला पसारा काढलेला आहे घरातला. काही भांडी तीन पेपर गोळा करून घ्यायचं, सकाळनं फक्त घर धुवायचं आणि हाई अशी भांडी लावून ठेवायची.
हम्म.
आता रात्रभर बाहेरच ठेवणार आहे भांडी, ते वाळत्याला रात्रभर चांगली.
हम्म.
आणि मग आता काही नाही, आता हे झाडून झटकून सकाळनं घर बीर धुवून काढायचं, मग फक्त देवाचं मंदिर आणि आपलं ताट सारवायचं राहील. मग दहावा झाला ना त्या हा ना दहावा झाला ना त्या दिवशी ताट सारवून घ्यायचं आणि मग चार वाजता म्हणतात घट बसवायचं आहे दहाव्या दिवशीच.
किती असं ही वाटतंय बघ ना ते.
मग आता काय माहीत काय होईल, नाहीतर मग सातव्या माळेला असं दोन्हीतलं एक काहीतरी होईल.
होय का?
भांडे आल्यात उरकत आपली, काही टेन्शन नाही. आता दोन दिवस आपले व्हिडिओ आले नव्हते, आमच्या इकडं पाऊस पण येत होता आणि भरपूर पाऊस झाला आणि वार आणि लाईटच नव्हती, त्यामुळे दोन दिवस.
कस काय एवढं लवकर झाले?
आणि हो काही असे गोधडे अजून एवढ्या धुवायच्या राहिलेले आहेत.
मग तुम्हाला दिसत असेल आरशात,
आरशात हो का असं दीदीचा मुकडा बघा.
मुखडा नाही दिसत आहे.
हे सगळे आता पेपर आणि ते हो काही गोळा करून घ्यायचं चाललंय आपलं. आता हे सगळं गोळा करायचं, पहिले टाकलेलं ना आता नवीन टाकायचे. उद्या पण गाया घेऊन जायचं म्हणलं तर मग जमणार नाही नाही करायला, म्हणून म्हणलं आजच काय होईल तेवढं उरकून घ्यावं.
ते साबण आणि ते काढ की.
हं? काढायचंय सगळं बाहेर न्यायचंय, पण आता रात्रीचं नऊ वाजले ते आता कुठं न्यायचं बाहेर,
रात्री झोप आली. नऊ आहे, पावणे दहा वाजलेत.
आणि मग आता कुठं बाहेर न्यायचं म्हणून फक्त गोळा करून ठेवणार आहे, सकाळनं सगळं बसवणार आहे.
मग तुम्हाला दाखवते पण किती वाजले.
आणि व्हिडिओ आत्ता पण नव्हता काढायचा, पण म्हणलं थोडासा काढून टाकावा.
मी अभ्यास करत होते आणि मला मम्मीने हाक मारली, मग अचानक बाहेर आले. मग म्हणले असं असं चला तर मग चल घडीभर बाहेर, तू भांडी ही कर, मी चपला दाखवते आपल्या सगळ्यांच्या आणलेल्या.
दोन तीन दिवस झाले केलं नाही ना. भांड्यांचा आवाज जास्त येतोय ना बाहेर, त्यामुळं बाहेर व्हिडिओ नाही काढायचं म्हणलं.
हम्म.
आजी घासती तोवर मी घासले.
आज व्हिडिओ मध्ये लय काय काय नवीन बघण्यासारखे आहेत पण
उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवा आता, उद्या नाही एवढा लोड, आज जरा काही गडबड.
का लोड आहे आणि इकडं असं चाललंय.
आजच्या दिवस जरा समजून घ्या आम्हाला. उद्यापासून आपलं व्हिडिओ व्यवस्थित येतील तुम्हाला. सुतक पण फिटल्यावर चेहरा पण नाही दाखवूशी वाटला, सुतक पडल्यापासून व्हिडिओच नाही काढला, एकच दिवस काढलेला, आज पाच दिवस झाले, दोन तीन दिवस व्हिडिओच आला नाही आपला.
हम्म. आणि याच्यामध्ये काय आहे?
ही आनंदाचा शिदा भेटलाय गौरायांना पॅकिंग केलेली
गौरांना पॅकिंग केलंय, मला वाटलं तेच आहे.
तशीच आहे. हे काय पेपर हातरायच्यात, पण पेपर पण पुरत्याल का नाही काय माहीत आता.
ए एवढं सगळं त्या घरात आहेत ना.
पेपर नाही पुरणार, थोडंच आहेत पण ते नाहीत पुरणार. या मांडण्या किती आहेत? तीन मांडण्या आहेत आणि ती छोटी एक आहे, बाहेरच्या घरात बाहेरचं लावलं. ही पसारा आता सगळा धुवून काढायचं उद्याच्याला आणि हाय असं लावायचं, मग गाया सोडून जायचं.
असं आहे उद्याचं आपलं नियोजन.
आज रंग पिवळा होता आणि मम्मीनं नेमकी कुठली साडी घातली ती मला कळा नाहीच.
निळी साडी वापराय काढली मैत्रिणींना, कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आता सगळी झोपायच्या बेतात आहे. तुमचा व्हिडिओ आमचा व्हिडिओ येतोय थोडा लेटच झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. छोटाच काढलाय.
आणि चप चप्पल ते सगळं उद्या दाखवते, निम्मी खरेदी उद्या दाखवतो.
चप्पल आणि ते सगळं उद्या उद्या बाकीची खरेदी दाखव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आज म घटस्थापनेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आमच्यातर्फे
शुभेच्छा. आणि आम्ही का केली नाही ह्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या की काय झालं, आम्ही टायटलच टाकतो.
घ्या. आम्हाला सुतक पडल्यामुळं टाकतो. तुम्ही नक्की आम्ही घट का बसवले नाहीत हे जाणून घ्या. तुमचे घट बसले ना आमची सुरुवात झाली.
Bye bye.
Bye bye.